नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझे नाव दीक्षा संजय निकाळे. मी दीड कोटी जिज्ञासू जिज्ञासू केलेला एम एस आय टी हा कोर्स राहाता तालुक्यातील येथील सर्व सर्वोच्च आवडते गायकवाड क्लासेस येथे केला आहे. मला एम एस आय टी कोर्सेसमधून खूप काही शिकण्यास मिळाले आहे. एम एस आय टी हा कोर्स करताना मला खूप काही आनंदही घेता आला आणि एम एस आय टी कोर्समध्ये व्यावसायिक, धार्मिक आणि जॉब कसा करावा हे पण कळालेले आहे. आणि तसं तुम्ही पण हा कोर्स करून भविष्यात पुढे राहा, दोन पाऊल पुढे राहा असं.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.